सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Chalisgaon येथे माजी नगरसेवक महेंद्र मोरे यांच्यावर 3 दिवसांपूर्वी टोळक्याने गोळीबार केला होता. या गोळीबारात मोरे हे गंभीर जखमी झाले होते. मोरे यांच्यावर Nashik मधील रुग्णालयात उपचार सुरू असताना उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या संदर्भात राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आपले मत माध्यमांसमोर व्यक्त केलं आहे.
बाळू मोरे यांच्यावरती गोळीबार करण्यात आला होता, हल्ला करण्यात आला होता. त्यांचा आता सकाळच्या वेळी मृत्यू झालेला आहे उपचारादरम्यान.
मृत्यू झाला उपचार दरम्यान.
नाही, मला जे अपुऱ्या माहितीवर मी काही बोलणं बरोबर नाही.
नाही.
असा हल्ला झाला आहे असं मला कळलं. काल मी जळगाव जिल्ह्यातच प्रवासाला होतो, पण यावर काय म्हणणार मी?
नाही, पण दादा, एकंदरीत
दादा, राज्यात कोणी सुरक्षित नाहीये अशी टीका विरोधकांकडून करण्यात येते.
ठाकरे गटाने असं म्हणलंय घोसाळकरांच्या मृत्यूनंतर की राज्यात गुंड आणि झुंडशाहीचं थैमान आहे म्हणून.
नाही, घडणाऱ्या घटना घडणाऱ्या घटना या चिंताजनकच आहेत. त्याची योग्य त्या स्तरावर चौकशी पण होते आहे, कारवाई पण होते आहे आणि सरकार ह्या बाबतीमध्ये खूप सतर्क आहे.
चाळीसगाव येथील माजी नगरसेवक मृत्यूबाबत योग्य ती कारवाई केली जाईल असं देखील यावेळी सांगण्यात येत आहे. मात्र 7 जणांविरोधात पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. Jagar जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.